टाळ्या, ते हादरलं पाहिजे टाळ्या.
आई झुमका, आई झुमका, आई झुमका वाली पोर, आई नदी तडीले चालनी. आई झुमका वाली पोर, आई नदी तडीले चालनी. नदी तडीले चालनी, आई नदी तडीले चालनी. मना राग्यावा घ्यानी जोडी, पाणी पेवाले तितडी चालनी. आई झुमका वाली पोर, आई नदी तडीले चालनी.
एक नंबर, पैसे वसूल.
गुलाबी शरारा. ठुमक ठुमक जब हिट छे तू पहाड़ी बाटोमा, छम छम पायल घुंघरू बाजन त्यारे खुटमा, बाजन त्यारे खुटमा. ठुमक ठुमक जब हिट छे तू पहाड़ी बाटोमा, छम छम पायल घुंघरू बाजन त्यारे खुटमा.
डान्स महाराष्ट्र डान्स या कार्यक्रमात या तिघांचंही सिलेक्शन झालेलं आहे.
लाल त्यार कंगना तुम्हें चूड़ी छन हरा, लाल त्यार कंगना तुम्हें चूड़ी छन हरा.
सोनी टीव्हीवर गाजत असलेला डान्स महाराष्ट्र डान्स
चुनरी तेरी आए हाय, चुनरी तेरी चमकनी गुलाबी शरारा.
अंतिम बक्षीस मिळवलेला.
अरे चुनरी तेरी चमकनी गुलाबी शरारा.
गेल्याच वर्षी कर्नाटक दौरा करून आलेले.
घड्याळाच्या काट्यावर कसरत तारेवर, घड्याळाच्या काट्यावर कसरत तारेवर. नवऱ्याची मर्जी राख, मुलबाळ सासू भार, जीव खेळण्या गर्दीला या भिडताना आर पार. जीव तुझा भात्या परी रोज होई खाली वर, भिडगीला भिडणारी आगर.
बाई पण भारी दवा, बाई पण भारी र.
टाळ्या.
कचकच कांदा कापताना बोट सुरीतनं वाचवली, हाताला चटका लागला तरी मी कढई तापवली.
ऐक
खचखच कांदा कापताना बोट सुरीतनं वाचवली, हाताला चटका लागला तरी मी कढई तापवली.
बाय ग,
तुमच्यासाठी स्पेशल केवढं बाय मी सोसल, थोडं तरी सांगाल का नाही? पाहुणा जेवला काय?
दोनदा
पाहुणा जेवला काय?
दोनदा जेवलो.
पाहुणा जेवला काय?
Super performance.
त्याला धाडलं वाण्याकडून चुल मी पेटवली, टाकताना फोडणी धुरान बाई मी केवढे गुदमरली.
समर्थ
पाक्याला धाडलं वाण्याकडून चुल मी पेटवली, टाकताना फोडणी धुरान बाई मी केवढी गुदमरली.
समर्थ,
तुमच्यासाठी स्पेशल केवढं बाई मी सोसल, थोडं तरी सांगाल का नाही? पाहुणं जेवला काय? पाहुणं जेवला काय? पाहुणं जेवला काय?
पैसा वसूल पर.
पप्पाने गणपती आणला, आमच्या पप्पाने गणपती आणला.
आणला. पूर्वा बसरे, रितू बारसे किधर है? रितू बारसे,
गळ्यात धागा घातला मला, मम्मीने बाप्पाला मोदक दिला. गळ्यात धागा घातला मला, मम्मीने बाप्पाला मोदक दिला.
रितू बारसे जी.
उंदीर मामा नाही दिला.
सगळ्या कलाकारांनी इकडे मागे यायचं आहे.
आमच्या पप्पाने गणपती आणला, आमच्या पप्पाने गणपती आणला.
पुढच्या कलाकारांनी स्टेज जवळ यायचं आहे. पुढच्या कलाकारांनी
शंकराच्या गळ्यात साप किती मोठा, अरे बाप रे बाप. शंकराच्या गळ्यात साप किती मोठा, अरे बाप रे बाप. भीती नाही वाटत त्याला. आमच्या पप्पाने गणपती आणला, आमच्या पप्पाने गणपती आणला.
आणला. टाळ्या हाणा जरा.
नानानी बाप्पाला मकर केला, बाबाने हाणली दुर्वा फुला. नानानी बाप्पाला मकर केला, बाबाने हाणली दुर्वा फुला. सोबत सुंदर धोतर अंगाला.
दाखवायचं आहे. रोशनी लवटे याच्यानंतर होणारे गाणं.
ही देवीची ओटी, ही सासन काठी, हा मिरचीचा ठसका, हा रशाचा भुरला,
त्याच्यानंतर तेजस्विनी लवते, तेजस्विनी लवते तयार राहायचं.
हा तांबडा रस्सा, हा पांढरा रस्सा, हा गुळमाट.
हॅलो, गेम मध्ये ज्यांचे नंबर आले त्यांनी थांबायचं आहे, त्यांनी जायचं नाही. गेम मध्ये ज्यांचे नंबर आले त्यांनी थांबायचं आहे, त्यांनी जायचं नाही. लक्ष्मी शेळके लास्ट गाणं होणार आहे.
आम्ही मराठमोळी शान, तलवारीच्या पाठी आम्ही भगवा आमची जान. भाळीचंद्र कोर मनगटात हाय जोर, भाळीचंद्र कोर मनगटात हाय जोर, गनिमाशी लढो या मातीच्या कन्या.
क्या बात आहे.
ये काशीच्या राणी आम्ही शिवकन्या, शिवरायांच्या वाघिणी आम्ही शिवकन्या, मर्द मराठ्यांच्या लेकी आम्ही शिवकन्या.
टाळ्या, जोरदार टाळ्या. वा, जोरदार टाळ्या. कळंत्रे मामा, वातावरण टाईट करा जरा. गिरी जरा टाळ्या वाजवा, राजेंद्र गिरी.
झुकणार नाही कष्टाला माग हटणार नाही, शत्रू समोर कधी झुकणार नाही, कष्टाला माग हटणार नाही. दैवत एक हत राज शिवराय, बघतोय काय चल काढीन पाय, अर काढीन पाय, ए काढीन पाय.
वा,
राहला भिडणाऱ्या आम्ही मर्दानी राण्या,
टाळ्या
शिवरायांच्या वाघिणी आम्ही शिवकन्या,
टाळ्या टाळ्या.
आम्ही शिवकन्या.
तरी सर्व श्रोत्यांनी जागेवरनं हलू नका.
उंगली पकड़ के तूने चलना सिखाया था ना, दहलीज ऊंची है ये पार करा दे.
वा, माइंड ब्लोईंग.
बाबा मैं तेरी मलका, टुकड़ा हूँ तेरे दिल का, एक बार फिर से दहलीज पार करा दे.
तबडा तोड. संभाजी मराठे कुठे असते तरी टाळ्या वाजवते.
मुड़ के ना देखो दिलबरो, दिलबरो, मुड़ के ना देखो दिलबरो, मुड़ के ना देखो दिलबरो, दिलबरो, मुड़ के ना देखो दिलबरो.
बेर्डी नितीन शिंदे, आपण तयार राहायचं आहे. पुढचा परफॉर्मन्स तुमचा आहे.
माधुरी ताई पुढे या.
कोण देई तमाजीत नाणे तोल डोळ्यामध्ये पाणी, तमाजीत नाणे तोल डोळ्यामध्ये पाणी. नवात या गावामध्ये नाय कोण देई, नेवात या गावामध्ये नाय कोण देई. आई नाही बाप नाही आदल कोण देई, आई नाही बाप नाही आदल कोण देई. तमाजीत नाणे तोल डोळ्यामध्ये पाणी, तमाजीत नाणे तोल डोळ्यामध्ये पाणी. ताती उदला नाणे तोल तबदाला कानी, ताती उबळा नाणे तोल तबदा आला कानी. तमाजीत नाणे तोल डोळ्यामध्ये पाणी, आई नाही बाप.
करिता लावी लंगिरी नागावली चोकावली गोरी गौरी गोरी गौरी मांडवा खाली.
हॅलो हॅलो कुंभारांना, हॅलो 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 हॅलो, कुंभारांना जायचं नाही. कुंभारांना सगळं वराड तुमच्या जेव्हा आलंय, वराड टाकून जायचं नाही. टाळ्या जीएसटी मुक्त टाळ्या आहेत. कुठलाच टॅक्स नाही टाळ्यांना. टाळ्या फक्त त्यांच्या मैत्रिणी वाजवतात, आपण पण टाळ्या सगळ्यांनी वाजवल्या त्यांच्यासाठी. जोरदार आणि कडकदार टाळ्या आपण वाजवल्या पाहिजे त्यासाठी. गाण्यानुसार गाण्याला प्रतिसाद मिळेल अशा टाळ्या वाजवा तीन स्टेप मध्ये.
गौरीच्या इश्काच्या बेफामारा गलगले झोकात.